माझं नाव हरिश्चंद्र प्रकाश बर्गे. मी पहिला शेती व्यवसाय करत होतो, तेव्हापासून एक शेळी पाळली. एका शेळीपासून मी 40 शेळ्या बनवल्या. मला त्याच्यापासून आर्थिक फायदा होऊ लागला म्हणून मी शेळीपालनाचा व्यवसायात शिरलो. शेळीपालनापासून मला माझी परिस्थिती चांगली झाल्यामुळे हा व्यवसाय माझा नव्हता तरी मी आपलं त्या व्यवसायात पडलो. त्या योजनेचा मला त्याचा फायदा झाला. त्यापासून मी आपल्या शेळ्यांच्या व्यवसायात आलो आहे.
आता हे गेली किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय आता?
10 वर्षापासून करतोय, 10-12 वर्ष झाली.
गेली 10 ते 12 वर्ष समजा तुम्हाला झाले. मग आता सुरुवातीला ज्यावेळेला तुम्ही एक शेळी पाळली आणि आता समजा तुमच्या आता किती शेळ्या आहेत तुमच्या आता?
माझ्या आता 40 शेळ्या आहेत.
40 आता तुमच्या शेळ्या आहेत. मग आता तुमचा आर्थिक उत्पन्न तुमचं आता वाढलं असेल.
हां, आर्थिक उत्पन्न वाढलेलं आहे.
बरं, मग आता तुमच्या ह्या व्यवसायासाठी आपल्या शासनाच्या पशुसंवर्धन विभागाचा तुम्हाला काय फायदा झाला का, त्याचा लाभ झाला का तुम्हाला?
मला त्याचा शासनाचा अजून मी काही लाभ घेतला नाही.
ते नव्हे, आता ह्या पशुसंवर्धन विभागाचे समजा जे आपले अधिकारी कर्मचारी बाबा समजा तुमच्या वेळोवेळी येऊन इथं समजा बाबा तुम्हाला भेटी भेटी देऊन मार्गदर्शन करतात का तसे?
हां, अधिकारी कर्मचारी येऊन मार्गदर्शन करतात.
वेळोवेळी तुमचं लसीकरण वगैरे असेल किंवा काय?
हां, लसीकरण होते.
बरं बरं, म्हणजे समजा तुमच्या शासकीय योजनेचा तुम्हाला लाभ झाला.
हां, लाभ झाला.
म्हणजे खऱ्या अर्थानं समजा तुमचं शेतीवरती समजा तुमचं जे कुटुंबाचा आर्थिक स्तर तुमचा अवलंबून होता, शेतीमधून एवढं शाश्वत उत्पन्न तुम्हाला मिळत नव्हतं, पण आज मी तिला शेतीबरोबर एक तुम्ही एक जोडधंदा किंवा एक पूरक व्यवसाय म्हणून तुम्ही शेळीपालनाचा व्यवसाय सुरू केला.
हां, मिळत नाही.
या शेळीपालनाच्या व्यवसायामुळे तुम्हाला आर्थिक उत्पन्न चांगलं मिळालं.
हां, चांगलं.
मग आता सरासरी बाबा तुम्हाला एक वर्षाकाठी सरासरी उत्पन्न किती मिळतं शेळ्यापासून तुमचं अंदाजे समजा तरी?
तसे काही अंदाजे जाते 2-1 लाख रुपये आसपास.
हा, सरासरी 2-2.5 लाख रुपये समजा तुम्हाला वार्षिक उत्पन्न समजा, म्हणजे हे तुमचं पूरक व्यवसायातून झालं आणि शिवाय तुम्हाला घरातल्या लोकांना रोजगार निर्मिती पण झाली यापासून.
हम्म. हां, हो, घरातलेच काम आहेच नाही.
हा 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 हा, म्हणजे तुम्ही या व्यवसायात समाधानी आहात का?
हो, समाधान.
चालते चालते चालते.
व्यवसायात समाधान आहे.
होते. शासनाच्या पशुसंवर्धन विभाग असेल, ग्रामपंचायत विभाग असेल, बाबा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या विविध योजनांचा तुम्ही लाभ घेताय आणि त्यातून तुम्ही हा चांगल्या पद्धतीने व्यवसाय करताय. खऱ्या अर्थानं की तुम्ही शासनाच्या ज्या काय खऱ्या योजना आहेत, केंद्र सरकार असो राज्य सरकार असो, बाबा त्यांच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळामध्ये पर्यंत चांगल्या पद्धतीनं राबवून खऱ्या अर्थानं देश या आपल्या समाजातल्या प्रत्येक घटकाचा विकास व्हावा ही एक शासनाची संकल्पना आहे. ती तुमच्या रूपानं या ठिकाणी सफल होती, संपूर्ण होते, बाबा ते यशस्वी होते. तुम्हाला प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा आहे. तुमचा हा जो व्यवसाय हा दिवसेंदिवस असाच बहरत जावा, असाच वाढत जावा आणि तुमचा आर्थिक स्तर चांगल्या पद्धतीने सुधारत जावं. आज आता आपल्या गावामध्ये तुम्ही एकटा हा व्यवसाय करताय, याच्या तुमचा एक आदर्श घेऊन अजून गावामध्ये असे वेगवेगळे व्यवसाय निर्माण व्हावेत अशी तुम्हाला एक शासनाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा आहे.
छान.
ओके.